नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, तुम्ही कधी गृहप्रवेश करणार असाल तर गृहप्रवेश करताना वास्तुपूजा जर तुमच्याकडून शक्य नसेल तर किमान गणेश पूजा करून गृहप्रवेश करावा असं ज्योतिषशास्त्र सांगतं. शिवाय वास्तुशास्त्रात सोपे आणि प्रभावी तोडगे दिलेले आहेत. ते कोणते, जे आपण बिना खर्चिक गृहप्रवेशासाठी सोप्या पद्धतीने करू शकतो. चला यासंबंधी सविस्तर माहिती समजून घेऊया. बऱ्याचदा लोक जुनी घरं विकत घेतात, गणेश पूजा किंवा गृहप्रवेश पूजा करता आणि राहू लागतात. त्याचबरोबर जुन्या घरात आणखी एक छोटासा उपाय केल्यास त्या घरात आधी राहून गेलेल्या लोकांचा, वास्तूचा आणि वास्तुधारींचा परिणाम नष्ट होऊन वास्तू पूर्णतः शुद्ध आणि नव्या रूपात हाताळता येऊ शकते. वास्तूचा आणि वास्तुधारींचा परिणाम नष्ट होऊन वास्तू पूर्णतः शुद्ध आणि नव्या रूपात हाताळता येऊ शकते. शिवाय आपल्या बजेटनुसार बऱ्याचदा जुनी घरं मोठ्या प्रमाणात विकत घेतली जातात, परंतु अनेकांना वास्तू खरेदी केल्यावर राहायला जाण्यापूर्वी रंगरंगोटी, साफसफाई, वास्तुपूजा आणि वास्तुशास्त्राला महत्त्व द्यावे असं वाटत नाही. ही पूजा किंवा वास्तुशास्त्राच्या सूचना आपल्या कौटुंबिक स्वास्थ्यासाठी असून तिथे वास्तव्यास जाण्यापूर्वी करून घेतल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा संपुष्टात येते. वास्तुपूजा शक्य नसेल तर किमान गणेश पूजा करून गृहप्रवेश करावा असं ज्योतिषशास्त्र सांगतं. तर चला जाणून घेऊया वास्तुशास्त्राचे सोपे आणि प्रभावी तोडगे. नंबर 1, शनिदेवाला मोहरी प्रिय आहे, त्यामुळे शनिवारी हा उपाय करावा, तो जास्त प्रभावी ठरतो. मोहरीच्या काळ्या दाण्यांमध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची तीव्र शक्ती असते, म्हणून वास्तुशास्त्रानेही मोहरीचा वापर करायला सांगितलाय. अशावेळी घर बरेच जुने आहे, जर तिथे बराच काळ कोणी राहत नसेल किंवा त्या घरात स्वच्छता करून घेतल्यावर सर्वात आधी मोहरीचा प्रयोग करावा, डागडुजी करावी, त्यानंतर घराला रंगरंगोटी करावी. रंगरंगोटी केल्यावर घराला नवचैतन्य तर येतच, शिवाय जुन्या बाबी मिटून जातात आणि घराला नवं स्वरूप प्राप्त होतं. अशा सोप्या उपायातून आपण आपल्या घराला कायमस्वरूपी सुरक्षित ठेवू शकता. म्हणून शास्त्राचा आधार घ्यावा आणि अभ्यासातून ते अनुसरावं. त्याचबरोबर नव्या घरात पाऊल टाकण्यापूर्वी प्रत्येकाच्या घरात एकच प्रश्न असतो, आमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी कशी नांदेल? पण त्यासाठी काळजी नको. गृहप्रवेशापूर्वी वास्तुदोष निवारण्याचे प्रभावी आणि विनाखर्चिक उपाय तुम्ही करू शकता, जे तुमच्या नव्या घराला सकारात्मक ऊर्जेने भरते. तर दुसरा उपाय आहे, नव्या घरात प्रवेश करण्यापूर्वी पहिलं पाऊल म्हणजे घराची स्वच्छता आहे. म्हणूनच प्रत्येक खोली, कोपरे, प्रवेशद्वार स्वच्छ करावं. त्यानंतर गंगाजल मिसळलेलं पाणी घरभर शिंपडावं. गंगाजल नकारात्मक ऊर्जा नष्ट करते आणि घरात पवित्रता आणते. हे करताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र मनातल्या मनात म्हणावा. यामुळे वास्तुदोषाचा प्रभाव कमी होतो. त्याही व्यतिरिक्त तुरटीचा वापर करून एक छोटासा उपाय करू शकता. एक छोटा तुरटीचा तुकडा घ्यावा आणि तो मुख्य दरवाजाच्या पायपुसणीखाली किंवा दाराच्या चौकटीजवळ ठेवावा. तुरटी नकारात्मक शक्तींना घरात प्रवेश करण्यापासून रोखते आणि वास्तुदोषाचा प्रभाव कमी करते. हा उपाय अगदी सोपा आणि प्रभावी आहे. एवढंच नाही तर गृहप्रवेशावेळी तुळशीची पूजा करणंही अत्यंत शुभ मानलं जातं. घराच्या अंगणात किंवा बाल्कनीत तुळशीचं रोप लावावं आणि तिची विधिवत पूजा करावी. याशिवाय मुख्य प्रवेशद्वाराजवळ मंगल कलश ठेवावा. एका तांब्याच्या भांड्यात गंगाजल, आंब्याची पानं आणि नारळ ठेवावं. हे सकारात्मक ऊर्जा वाढवते आणि वास्तुदोष दूर करते. शिवाय आपल्याला हनुमान चालिसाची शक्ती माहिती आहे. गृहप्रवेशापूर्वी घरात हनुमान चालिसाचे 11 वेळा पठण करणंही आपल्याला शुभ परिणाम मिळवून देऊ शकतं. यामुळे घरातील सर्व नकारात्मक शक्तीही नष्ट होतात आणि संकटमोचन हनुमान आपल्या घराचं रक्षण करतात. पठण करताना एक तुपाचा दिवा आवर्जून लावावा आणि हनुमानजींना लवंग अर्पण करावी. शेवटचा उपाय आहे तो स्वस्तिक आणि शुभ मंत्राचा. मुख्य प्रवेशद्वारावर कुंकवानं स्वस्तिक चिन्ह काढावं आणि ओम गणगणपते नमः हा मंत्र 108 वेळा जपावा. स्वस्तिक सौभाग्यवती आणि समृद्धीचं प्रतीक आहे. तर गणपती बाप्पा किंवा गणपती मंत्र हे सर्व अडथळे दूर करतात. हे केल्यानं आपल्या नव्या घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार नक्कीच होतो. तर मंडळी, हे साधे पण प्रभावी उपाय आहे जे तुमच्या नव्या घराला सुख, शांती आणि समृद्धीने भरून टाकतील. धन्यवाद.